भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील सानगडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या केशवनगर भागात लोकवस्तीच्या मधोमध सुरू झालेल्या एका नव्या रेस्टॉरंट बारमुळे संपूर्ण परिसरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. शाळेकरी विद्यार्थी, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांना या बारमुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून नागरिकांच्या रोजच्या जीवनात खोडा निर्माण झालाय. एकीकडे नशामुक्त भारतची स्वप्न दाखवली जात असताना दुसरीकडे अशा प्रकारे लोकवस्तीमध्ये बार सुरू होणं म्हणजे सरळ सरळ शासनाच्या धोरणाला झुगारून देणं होय. या बारच्या अवतीभोवती शाळा, कॉलेजात जाणारी मुले, महिला आणि सामान्य नागरिकांचे घरे असून संध्याकाळनंतर या परिसरात मद्यधुंद व्यक्तींची वर्दळ वाढते. अश्लील भाषेचा वापर, गोंधळ, जोरजोरात म्युझिक आणि वाहतुकीचा अडथळा या सर्व गोष्टींमुळे नागरिक त्रस्त झाले आहे. विशेषतः महिला आणि विद्यार्थ्यांना घराबाहेर पडताना असुरक्षित वाटत आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्या असूनही आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. उलट प्रशासन या गंभीर विषयांकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप नागरिकांनी केलाय. हा बार कुणाच्या परवानगीनं सुरू झाला? लोकवस्तीच्या मध्यभागी अशा प्रकारचं व्यावसायिक ठिकाण सुरू करण्यास परवानगी देणं कायद्यानुसार योग्य आहे का, यावर आता सवाल उपस्थित केला जात आहे. नागरिकांचा एकच सवाल आहे, लोकांची सुरक्षितता, विद्यार्थ्यांचं शिक्षण, महिलांचा सन्मान आणि समाजशास्त्राच्या दृष्टीने नैतिकता या गोष्टींपेक्षा एक रेस्टॉरंट बार अधिक महत्त्वाचा आहे का? जर प्रशासनाने याबाबत तात्काळ कठोर पावले उचलली नाही तर जन आंदोलन अटळ असल्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. Garja Maharashtra 24 न्यूज करता आकाश नंदागवळी, भंडारा.
मी प्रफुल्ल परशुराम गोटेफोडे, मुक्काम पोस्ट सानगडी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
तर हा जो बार लागलेला आहे, हा बार नेमका कॉलनीचं नाव काय?
केशवनगर.
काय अडचण काय आहे तुम्हाला नेमकी?
अडचण म्हणजे आमचे राहते घर या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी नव्यानं बार सुरू करण्याचं काम आणि प्रस्ताव त्यांनी टाकलेला होता. तर आम्हाला जसं माहिती झालं की या ठिकाणी आमच्या कॉलनीमध्ये बार बनत आहे, तर आम्ही अगोदर राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना तक्रार दिली, त्यांच्यामार्फत कारवाई झाली. या ठिकाणी चौकशीसाठी त्यांचे अधिकारी आलेले होते आणि इथे राहणारे सर्व रहिवासी जे आहेत त्यांची बयानं घेऊन त्यांनी कारवाई करू असं आश्वासन दिलं होतं. तरी पण कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे गेलो आणि तिथंसुद्धा पत्रव्यवहार केला, प्रत्यक्ष भेट घेतली.
आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
आता आमची अशी मागणी आहे की आमचे राहते घर असल्यामुळे आणि लोकांना, आमच्या मुलांना आणि इथं राहणाऱ्या लोकांना, महिला भगिनींना त्या बारचा त्रास होऊ शकतो आणि गावामध्ये जे इतर बार आहेत त्यांचासुद्धा त्रास होते. त्याच्यामुळे तो अनुभव घेऊन आम्हाला असं वाटतं की आमच्या कॉलनीमध्ये हा बार नको.
सर, परिचय सांगा.
हां, माझं नाव विलास पराते, केशवनगर, सुभाष वार्ड नंबर 2.
तर केशवनगरमध्ये जो बार आहे, आता नव्यानं जो बार सुरू झालेला आहे, त्या बारच्या संदर्भात नेमकी काय तुम्हाला अडचण आहे आणि त्या अडचणी संदर्भात तुम्ही काय नेमका पाठपुरावा केला?
हां, आम्ही ज्यावेळेस इथे जागा घेऊन घर बांधलं त्यावेळेस आम्हाला कोणतीही कल्पना नव्हती इथे बार होईल असं. हां, आणि अचानक आता कालच्यापासून तिथे बोर्ड लागलेले आहेत. तर आम्ही इथे सगळे लोक फॅमिली घेऊन राहतो, मुलं राहतात आमचे, तर त्यांना पुढे ते दारू विक्रीचा शेजारी अगदी आम्हाला म्हणजे लगत आमचं घर आहे तिथे, तर आम्हाला त्रास होऊ नये म्हणून इथे आम्ही बारसाठी विरोध करत आहोत.
तर आता तुमची काय मागणी आहे बारच्या संदर्भात?
आमची मागणी हीच आहे की ह्या आमची जे लोकवस्ती आहे, जे फॅमिली वस्ती आहे सगळी, हे इथे बार होऊ नये. बार जर त्यांना करायचं असेल त्यांनी खरोखर गावाच्या बाहेर करावं, हां, की जिथे फॅमिली वर्ग राहणार नाही किंवा कोणी म्हणजे लोकवस्ती नसणार अशा ठिकाणी गावाच्या बाहेर करायला आमची कुठची हरकत नाही. पण आम्ही मुलं बाळं घेऊन इथे जर राहत असू, लहान मुलावर काय संस्कार होणार आहेत ह्या बारचा, हां, म्हणून आमचा विरोध आहे. बाकी नाही तर आम्हाला काही त्याचं हे नाही. हां, त्यांनी बाहेर करावं, ते गावाच्या बाहेर वस्तीच्या बाहेर केलं तरी आमची हरकत नसणार आहे. पण आमच्या घराला लागून इथे सगळे फॅमिली घेऊन आहेत लोक, तर तिथे होऊ नये बार, एवढीच आमची मागणी आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.